KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
300 ब्रास मुरुम उत्खननासाठी 6 हायवाची परवानगी, मात्र 10 हायवा व 2 पोकलँडद्वारे उत्खनन. महसूल विभाग धृतराष्ट्राच्या भूमिकेत, ETS मोजणीची मागणी. धनोडा येथे सुरू असलेल्या बंधाऱ्याच्या कामासाठी संबंधित गुत्तेदाराने 300 ब्रास मुरुम उत्खनन करण्याची परवानगी मागितली. त्यानुसार रीतसर महसूल भरून घेत 6 वाहनाद्वारे 6 दिवस अशी परवानगी माहूरच्या महसूल विभागाने दिली. मात्र रुई येथील सर्वे क्रमांक 57 मधून 6 ऐवजी 10 हायवा या महाकाय वाहनाने 2 पोकलँडद्वारे सुमारे बेसुमार उत्खनन केल्या जात असल्याने उत्खननाच्या ठिकाणी ETS मोजणी करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक इलियास बावानी यांनी केली आहे. तर खनिजाच्या धावणाऱ्या वाहनामुळे विदर्भाला जोडणाऱ्या रुई रस्त्याला अवकळा प्राप्त झाली आहे. माहूर तालुक्यातील रुई येथील सर्वे नंबर 57 मध्ये नियमबाह्यरित्या गौण खजिनाचा बेसुमार उपसा होत असून या उत्खननाला परवानगीची झालर असल्याने संबंधित गुत्तेदार 6 ब्रास मालवाहू क्षमता असलेल्या हायवा वाहनातून तब्बल 10 वाहनाद्वारे वाहतूक करीत आहे. केवळ 3 किमी अंतर असलेल्या ठिकाणी 300 ब्रास मुरुम वाहतूक करण्यासाठी 6 वाहनाची 6 दिवसाची अवधी प्रशासनाने दिली आहे. त्यात 6 वाहने वापरण्यात यावी असे सुचवले असताना 10 वाहनाद्वारे वाहतूक होत आहे. मुरुम वाहतूक करणारे वाहन एका वेळेस 6 ब्रास वाहतूक करीत असल्याने केवळ 50 ट्रिपमध्येच 300 ब्रास वाहतूक होते. मात्र मागील 5 दिवसात हजारो ब्रास उत्खनन झाले असून उद्या दिनांक 5 हा शेवटचा दिनांक शिल्लक आहे. याला महसूल विभागाचा पाठबळ असल्याचे बोलल्या जात असून ज्या ठिकाणी मुरुम पोहोचविण्यात आले आहे त्या ठिकाणी व ज्या ठिकाणी उत्खनन करण्यात आले आहे त्या ठिकाणी तात्काळ ATS मोजणी करून लाखो लाखो रुपयाचा महसूल बुडवणाऱ्या संबंधित गुत्तेदार व जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यावर चौकशी अंती कठोर कारवाई करावी अशी मागणी इलियास बावानी यांनी महसूल विभागाकडे निवेदनाद्वारे केली आहे. सर्व नियम धाब्यावर बसून मुरुमाची राजरोसपणे पोकलँड मशीनद्वारे नियमापेक्षा जास्त जमीन खोदून मुरुम लंपास केला जातो. हा सगळा प्रकार इतका सराईतपणे होत आहे की कुणालाच कायद्याची किंवा कारवाईची भीती वाटत नाही. याच्या पाठीमागे काय गौडबंगाल आहे याचं गणित सामान्य माणसाला उलगडत नाही.
शासनाला लाखो रुपयाचा चुना लावला जात आहे. महसूल प्रशासनाने रॉयल्टीधारकांना दिलेल्या नियोजित जागेवर जाऊन परवानगी आणि प्रत्यक्ष केलेली उत्खनन याची चौकशी करून कारवाई केल्यास रॉयल्टीच्या नावाने मोठे घबाड उघडे पाडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.